जुन्नर तालुक्यातील ओतूरच्या बसस्थानकाची दुर्दशा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. या बसस्थानकाच्या आवारामध्ये पाणी अधिक पण प्रमाणात साठतंय, त्याचबरोबर खड्डेही पडलेत, त्यामुळे एस टीला आतमध्ये ये जा करताना मोठा त्रास होतो आहे. अनेकदा प्रवाशांचे देखील हाल होत आहेत. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांचं याकडं मात्र जाणून बुजून कानाडोळा होत आहे का, दुर्लक्ष होतं आहे का, याबाबतसुद्धा प्रवासी नाराजी व्यक्त करतायत. एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इकडे येऊन प्रवाशांचे काय हाल होत आहेत हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीदवाक्य असलेल्या एस टी महामंडळाकडून प्रवाशांना मात्र मोठ्या प्रमाणात यातना, दुःख सहन करण्याची पाळी येते. Bureau report, Vighnahar Times, Otur.